मी महाराष्ट्राच्या बातमीने shirpur nimms प्रशासन खडबडून जागे, विद्यार्थी अथर्वच्या आत्महत्येची चौकशी सुरू. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या, दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची धुळ्यात निदर्शने. धुळे तहसील ग्रामीण कार्यालयात आमदार राम भदाणे यांच्या हस्ते सेवा पंधरवाड्याचं उद्घाटन. आणि विविध मागण्यांसाठी ग्रामपंचायत कामगार सेनेचं बी डी ओ यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन. विकासाचा दूरदृष्टिकोन असलेले धुळे जिल्ह्याचे पाणीदार नेते आदरणीय बाबासाहेब माजी आमदार कुणालजी पाटील यांना वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक S S V P S science arts commerce महाविद्यालय, Deopur, Dhule, North Point English Medium School, Deopur, Dhule. सर्व पदाधिकारी, प्राचार्य, उपप्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद. shirpur येथील nimms कॉलेजमध्ये शिकणाऱ्या अभियांत्रिकीचा वीस वर्षीय विद्यार्थी अथर्व अमित पुरोहित, राहणार रवींद्रनगर, खरगोन, मध्य प्रदेश, याने महाविद्यालयातील वसतिगृह क्रमांक एकच्या रूम नंबर दोनशे पंचेचाळीसमध्ये आत्महत्या केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी अगोदर सायलेंट मोडमध्ये असलेले nimms संस्था प्रशासन Mee Maharashtra Channel आणि दैनिक लक्ष महाराष्ट्रमधून बातमी झळकताच खडबडून जागे झाले. निम्सने बचावात्मक पवित्रा घेत अंतर्गत चौकशी सुरू असल्याची प्रतिक्रिया निम्सचे V C professor doctor Sharad Mhaiskar यांनी घटनेच्या तिसऱ्या दिवशी दिली आहे. या प्रकरणी आमच्या बातमीतून काही संशयास्पद प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. या संदर्भात अनेक सुज्ञ, जाणकार नागरिक आणि पालकांनी संशयास्पद बाबींवर प्रकाश टाकल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. नॉलेज सिटी आणि दर्जेदार उच्च शिक्षणाची ओळख असलेल्या nimms कॉलेजमध्ये विद्यार्थी आत्महत्येची घटना घडणं हे धक्कादायक आहे. कारण nimms कॉलेजचा शैक्षणिक दर्जा आणि प्रतिष्ठा, उच्च प्रतीच्या सोयीसुविधा, गुणवत्ता आणि कॉलेजची अंतर्बाह्य रचना असा भव्य डामडौल पाहता या कॉलेजचं विद्यार्थ्यांना देखील फार आकर्षण असतं. महागड्या फी भरून शिक्षणाचा अवाढव्य आर्थिक भार पेलून पालक आपल्या मुलांना या कॉलेजमध्ये शिक्षणासाठी पाठवितात.
नोकरी किंवा जॉब मिळविताना निम्सचा विद्यार्थी म्हणून सहज सिलेक्शन होणं अशा वैशिष्ट्यांमुळे निम्सचा नावलौकिक आहे. मात्र निम्समध्ये अथर्वच्या आत्महत्येने विद्यार्थ्यांसह पालकवर्गात देखील प्रचंड अस्वस्थता आणि चिंतेचं वातावरण निर्माण झालं. कारण अथर्वच्या आत्महत्येनंतर गैरवर्तणुकीचा ठपका ठेवून अथर्वला तीन दिवसांसाठी कॉलेजमध्ये प्रवेश नाकारण्यात आला होता. याच तणावातून त्याने आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्याने चिठ्ठी देखील लिहिली होती, मात्र ती गहाळ झाली, हा विद्यार्थ्यांनी अत्यंत गंभीर आरोप केला होता. मध्यरात्रीपर्यंत विद्यार्थ्यांनी ठिय्या आंदोलनही केलं होतं. shirpur पोलिसांनी विद्यार्थ्यांची समजूत काढून अथर्वचा मृतदेह ताब्यात घेतला. मृतदेहाजवळ कोणतीही चिठ्ठी मिळून आली नाही. शिवाय कुटुंबियांची देखील काही तक्रार नाही. आवश्यक त्या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग करून इतर प्रक्रिया पूर्ण केली आहे, असं shirpur पोलिसांनी सांगितलं. घटना कळताच अथर्वचे वडील, भाऊ आणि काका शिरपूरला आले व सोमवारी सकाळी मृतदेह घेऊन आपल्या गावी रवाना झाले. घटनेनंतर माध्यमांचा अधिष्ठाता व्यंकटद्री मोरीगोयना यांच्याशी संपर्क का होऊ शकला नाही? nimms आणि संस्थाचालक यांनी याबाबत तात्काळ काहीच ॲक्शन घेतली नाही किंवा भूमिका का जाहीर केली नाही? एरवी अशा घटना घडतात तेव्हा विद्यार्थ्यांचे पालक, आईवडील अक्षरशः हंबरडा फोडतात. घटनेबद्दल उपस्थित हळहळ व्यक्त करतात. समाजमन सुन्न होतं. संबंधित शिक्षण संस्थेवर जनतेचा रोष प्रकट होतो. प्रसंगी मोर्चे, आंदोलनं देखील होतात. मात्र अथर्वच्या आत्महत्येनंतर वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी मध्यरात्रीपर्यंत केलेलं ठिय्या आंदोलन वगळता पोलीस व संस्थेवर कोणताही दबाव आलेला दिसला नाही. कोणीही राजकीय पक्ष, संघटना अथर्वसाठी पुढे का आले नाहीत? याला संस्था चालविणाऱ्यांचा वचक म्हणायचा का? आत्महत्येनंतर त्याचे वडील, भाऊ, काका हे येऊन कोणतीही तक्रार न देता मृतदेह घेऊन गेले, यामागे काय कारण असावं? कुटुंबियांना काही चुकीची किंवा दिशाभूल करणारी, घाबरविणारी माहिती देऊन मृतदेह घेऊन जाण्याचं सांगण्यात आलं असेल का? अथर्वने असा कोणता मोठा अपराध केला असेल की कुटुंबियांनी काही तक्रार न देता त्याचा मृतदेह घेऊन जावा? याबाबत कुटुंबियांनी कुणालाच जाब विचारला नसेल का? अथर्वच्या नातलगांनी विना तक्रार मृतदेह नेणं, पोलिसांनी व्हिडिओ शूटिंग व इतर प्रक्रिया पूर्ण केल्याचं सांगणं यामागे काही लपविण्याचा किंवा कुणाला वाचविण्याचा हेतू आहे का? अथर्वची सुसाईड नोट गहाळ झाली की केली गेली? गहाळ सुसाईड नोट सापडेल का? हा देखील मोठा प्रश्न आहे. अथर्वला कोण टॉर्चर करीत होतं? त्यानं थेट आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचलण्याइतपत काय गंभीर विषय होता? त्याच्या आत्महत्येला जबाबदार कोण? त्यांच्यावर कारवाई होईल का? एकंदरीतच ही सर्व पालक, विद्यार्थी आणि जनतेच्या मनातील साशंकता आम्ही बातमीतून मांडली होती. यानंतर nimms प्रशासन खडबडून जागं झालं.
आम्ही या प्रकरणी गंभीर असून अंतर्गत चौकशी सुरू केली आहे. पोलीस प्रशासनालाही तपासात आमचं पूर्ण सहकार्य असेल, असं स्पष्टीकरण निम्सचे V C professor doctor Sharad Mhaiskar यांनी दिलं आहे. त्यामुळे निम्सची अंतर्गत चौकशी आणि पोलीस तपास यातून आता नेमकं काय सत्य बाहेर येणार, ते पूर्ण सत्य असेल का, याची शैक्षणिक क्षेत्रासह संवेदनशील समाजमनाला प्रतीक्षा लागून आहे.
N M I M S Shirpur येथील एका विद्यार्थ्याच्या निधनामुळे आम्ही अतिशय व्यथित आणि दुःखी आहोत. या कठीण काळात आमच्या संवेदना त्यांच्या कुटुंबीय, मित्रपरिवार आणि सर्व संबंधित व्यक्तींना आम्ही व्यक्त करतो. या घटनेच्या संदर्भात काही अफवा आणि निरा निराधार दावे पसरत असल्याची आम्हाला जाणीव आहे. मात्र या क्षणी सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण दिवंगत विद्यार्थ्यांच्या प्रतिष्ठेला कुठलाही धक्का लागू न देता अंत अत्यंत जबाब जबाबदारीने वागणे हेच आम्ही योग्य समजतो. आम्ही या प्रकरणी गांभीर्याने आणि तत्परतेने दखल घेतली आहे. एन एम I am एसचे नेतृत्व त्वरित सक्रिय झाले आहे. या प्रकरणात सर्व तथ्यांची चौकशी करण्यासाठी अंतर्गत तपास सुरू आहे. तसेच मूळ कारण शोधण्यासाठी आम्ही संबंधित कायदा अंमलबजावणी यंत्रणांशी जुळवून समन्वय साधवत आहोत. कॅम्पसमधील आमच्या विद्यार्थ्यांच्या समुदायाचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो, ज्यांनी या परिस्थितीत संयम राखला आणि दिवंगत विद्यार्थ्यांची तसेच त्यांच्या कुटुंबियांची गोपनीयतेची व प्रतिष्ठेचा आदर केला. या कठीण काळात आपण सर्वांनी या त्या कुटुंबाला संपूर्ण सहकार्य करावे अशी आमची अपेक्षा आहे. सर्वसामान्य नागरिक आणि प्रसारमाध्यमांना आम्ही विनंती करतो की कृपया संयम बाळगावा आणि चौकशी पूर्ण होईपर्यंत प्रतीक्षा करावी. शेवटी आम्ही सर्वांना नम्र विनंती करतो की कृपया कोणतीही अपूर्ण किंवा अप्रमाणित माहिती पसरवू नये, जेणेकरून या दुःखद घटनेमुळे प्रभावित झालेल्या व्यक्तींवर अधिक ताण येणार नाही. धन्यवाद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
बुद्धगया येथील महाबोधी महाविहार संपूर्ण प्रशासन बौद्धांच्या ताब्यात देण्याच्या मागणीसाठी the Buddhist Society of India भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा धुळेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालय आवारात सतरा सप्टेंबर रोजी निदर्शने करण्यात आली. तसेच मागण्यांसंदर्भात प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की बुद्धगया येथील महाबोधी महाविहार संपूर्ण प्रशासन बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. महू जन्मभूमी स्मारक प्रशासन the Buddhist society of इंडियाच्या स्वाधीन करावं. नागपूर दीक्षाभूमी प्रशासन देखील the Buddhist society of इंडियाकडे देण्यात यावं.
अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. या आंदोलनात दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष बिपिनचंद्र अहिरे, सरचिटणीस हर्षबोध मोरे, कोषाध्यक्ष Rajaram Salve, Harishchandra Londhe, Arvind Nikam, Vijay Netkar, G D Jadhav, Chandramani Wagh, Sunand Bhamre, Pandit Gosavi, R G Ahire, Ashok Shirsat, L R Rao, Baba Hatekar, doctor Shrikrishna Bedse, Ratnashil Sonawane तसेच बौद्ध उपासक आणि उपासिका सहभागी झाले होते.
तथागत भगवान सम्यक संबुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला, यांच्या त्यागाला त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेच्या संरक्षिका महा उपासिका मीराताई यशवंतराव आंबेडकर तसेच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, श्रद्धेय डॉक्टर भीमरावसाहेब आंबेडकर यांच्याही कार्या त्यांच्या त्यागाला त्रिवार अभिवादन आणि आम्ही जमलेले सर्व बंधू भगिनींनो, आज आपण सन्माननीय जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन बौद्धगयाच्या बाबतीत एक निवेदन सादर करत आहोत. निवेदन असं आहे की अगोदर एकोणीसशे एकोणपन्नास कायदा आहे, त्या कायद्यान्वये भारत आपला त्या कायद्यान्वये आहे ते जे प्रबंधक मंडळ आहे ते नऊ लोकांचा, त्याच्यामध्ये चार असतात, चार बिना बुद्धिस्ट असतात आणि एक मात्र कलेक्टर असतो. आणि कलेक्टर हा विशेषतः तो काही समाजा होत नाही. आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी पाच लोक वेगळ्या ठिकाणी असतात, चार लोक वेगळ्या ठिकाणी असतात आणि मग सर्व कारभार इतर बुद्धिस्टांकडे असतो. त्यामुळे होतं की बुद्धगयाला जे सुविधा झाल्या पाहिजे, ज्या काही येणाऱ्या साठी आणखी लोक येतात, राष्ट्रातले लोक येतात, सर्वांचं ते श्रद्धा आहे, ते काय त्यांना काही सुविधा मिळत नाही आणि तिथला जो विकास झाला पाहिजे तो विकासही त्या ठिकाणी होत नाही. तो तो विकास होण्यासाठी ते बुद्धगया येथील बुद्धविहार हे एक बुद्धिस्टांच्या दिलं गेलं पाहिजे, ही आमच्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. त्याचप्रमाणे नागपूर येथील दीक्षाभूमी या ठिकाणी जनक आहेत, वास्तविक ती जागा बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेली होती, परंतु तिथल्या काही समितीने जागा दिल्यामुळे त्या वर्चस्व त्यांचं, तर त्या ठिकाणी देखील ती बुद्धिस्ट ऑफ इंडियाच्या ताब्यात हवी. नंतर मध्य प्रदेश तिथं जे महू बोधिसत्वांचं ठिकाण आहे त्या ठिकाणी जे नियामक मंडळ आहे ते तिकडं आहे, ते देखील भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यात देण्यात यावं. या तिघा ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमरावसाहेब आंबेडकर यांना द्यावं, यासाठी आम्ही सन्माननीय कलेक्टर साहेब निवेदन देत आहोत.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
महात्मा गांधी यांची जयंती आणि देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांच्या जन्मदिनानिमित्त सेवा पंधरवाड्याला सतरा सप्टेंबर रोजी सुरुवात झाली.
महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागातर्फे धुळे तहसील कार्यालय ग्रामीण येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान सेवा पंधरवाडा राबविण्यात येत आहे. या उपक्रमाला सतरा सप्टेंबर रोजी धुळे तहसीलदार ग्रामीण कार्यालयात उद्घाटन करून सुरुवात करण्यात आली. धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांच्या हस्ते या सेवा पंधरवाड्याचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी तहसीलदार अरुण शेवाळे यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आमदार राम भदाणे यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात शेतकऱ्यांना सातबारा नोंदणी दुरुस्तीची प्रमाणपत्रे वितरित करण्यात आली.
आनंद झाला. तिथं पोहोचतो महसूल मंत्र्यांच्या माध्यमातून ज्या वर्षांच्या कागद भीतीमध्ये अडकलेला आपला हा शेतमजूर त्या शेतकऱ्याला जात असताना गाळवाट असते, अनेक गावामध्ये त्या शेत रस्त्यावर वाद होतो आणि ते वाद झाल्याच्या नंतर ना भाऊबंदक्यांचा तिथं वाद तिथं निर्माण झालेले आपण बघितले, भावा भावांचे वाद निर्माण झाले आपण बघितले, समाजा समाजामध्ये वाद निर्माण होतात आपण बघितलेले, आणि ते वाद कसे निकाली निघतील याच्यासाठीचा उपाययोजना कायमस्वरूपी केला पाहिजे. या चांगल्या मानसिकतेतून या राज्य शासनाने व मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून अतिशय चांगली योजना ही आपल्या माध्यमातून सुरू होते. आपले जेवढे नकाशावरचे रस्ते, जेवढे शेतशिवार रस्ते होते, हे सर्व रस्ते हे नकाशावर घेऊन त्यांना त्यांचा सातबारा तयार करायचा, म्हणजे यांच्या काळात कोणीच त्याचा वाद करणार नाही अशा एक चांगला या वाड्यामध्ये घेण्यात येतो. पण ते अठरा प्रकार अठरा कलमी कार्यक्रम महाराष्ट्र शासनाच्या राबवला जाणार आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने पहिल्या टप्प्यात पानंद रस्त्यांचं नामकरण होणार आहे, ते आपल्याला तिथे सात बारा तिथे होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून साठी घरे तिथे होणार आहे आणि जे घरे ज्या लोकांना गरज नाही त्यांना पंतप्रधान आवास मध्ये यादीच्या प्रतीक्षा यादीमध्ये टाकलं जाणार आहे. आणि जे घर आहे मंजूर झालेलं आहे पण गावठाण जमीन उपलब्ध नाही, तिथं साहेबांच्या माध्यमातून तिथे शेत सरकारी जमीन आहे ज्या गावाला, त्या सरकारी घर गावाला गावठाण जमीन आपण तिथे देणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भारताचे पंतप्रधान माननीय Narendra Modi यांच्या जयंतीनिमित्त, वाढदिवसानिमित्त आणि महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त सेवा पंधरवाडा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान महसूल विभागामार्फत आणि महाराष्ट्र शासनामार्फत राबवला जात आहे. या महसूल पंधरवाड्यामध्ये पहिल्या पाच दिवसामध्ये जे काही शेतकऱ्यांचे पाणंद रस्ते असतील, वहिवाटीचे रस्ते असतील, यांची सर्वांची आपण पाहणी करणार आहोत. ज्या ठिकाणी अतिक्रमण असेल ते निष्कासित करणार आहोत.
तसेच ज्या ठिकाणी रस्त्यावर चिखल झाला असेल तिथं गावातील उपलब्ध मुरुम किंवा माती टाकून त्याचा भराव देखील करणार आहोत आणि त्या सर्व रस्त्यांच्या दुतर्फा आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानंतर पुढील पाच दिवसामध्ये ज्या ज्या गावांना घरकुल योजना लागू केलेली आहे, घरकुलांचे लाभ देण्यात आलेले आहे. मात्र काही गावांना गावठाणची जमीन नाही किंवा स्वतःची लाभार्थ्यांना जमीन नाही, अशा गावांमध्ये आपण सर्वे करून उप गट विकास अधिकारी यांच्यामार्फत आपण ते प्रस्ताव घेऊन संबंधित जे लाभार्थी त्यांना आपण पट्टे वाटप करणार आहोत. आणि शेवटच्या पाच दिवसामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये धुळे तालुक्यातील नववी, दहावी, अकरावी, बारावी मध्ये शिकत असलेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना आपण हे डोमासाईल आणि नॅशनॅलिटी या सर्टिफिकेटचं आपण वाटप करणार आहोत, जेणेकरून हे सर्टिफिकेट असं आहे एकदा घेतल्यानंतर परत ते घेण्याची गरज नसते. त्यामुळे त्यांचा एक आयुष्याचा ठेवा त्यांना आपण या ठिकाणी देणार आहोत. तसेच आपल्याकडे संजय गांधी, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळाच्या ज्या योजना आहेत त्यांचे जे लाभार्थी आहेत, शासनाच्या डायरेक्शनप्रमाणे सगळं काही पेमेंट हे ऑनलाईन सिस्टम सुरू झालेलं आहे. परंतु काही ठिकाणी त्या ऑनलाईन सिस्टममध्ये आधार व्हॅलिडेशन झालेलं नाही किंवा बँक लिंक नसल्यामुळं काही लाभार्थ्यांचे पगार झालेले नाही. अशा सर्व लाभार्थ्यांची यादी आपण त्या त्या मंडळ स्तरावर, त्या त्या गाव स्तरावर प्रसिद्ध केलेली आहे. आणि तालुक्यातून काही जे ऑपरेटर आहेत ज्यांना याच्याबाबत एक्सपर्ट आहेत, असे ज्या ज्या मोठ्या गावांमध्ये जाऊन त्याच ठिकाणी आपण संबंधित लाभार्थी यांना बोलवणार, त्यांच्यापुढे त्यांचं आधार व्हॅलिडेशन असेल, त्यांचा O T P based validation असेल, लाईव्ह व्हॅलिडेशन आपण करून घेणार आहोत, जेणेकरून सर्व लाभार्थ्यांना धुळे ग्रामीणच्या फायदा होणार आहे. माझं आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना देखील विनंती आहे की आपण देखील या सेवा पंधरवाडामध्ये समावेश समाविष्ट व्हावं, प्रशासनाला सहकार्य करावं. धन्यवाद.
आज काय Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेतर्फे धुळे येथील गटविकास अधिकारी यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. या संदर्भात संघटनेने दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की एप्रिल आणि मे दोन हजार पंचवीस या महिन्यांचं ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं किमान वेतनाचं शासन हिस्स्याचं अनुदान जिल्हा परिषद आणि पंचायत समिती स्तरावर एक महिन्यांपासून आलं असून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना ते आजपर्यंत देण्यात आलेलं नाही. या संदर्भात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांकडून वेतनाचा अहवाल ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना देण्यात आला असून पुन्हा अहवाल मागविण्यात येत आहे. यामुळे कर्मचारी सहा महिन्यांपासून वेतनापासून वंचित असताना प्रशासन वेळकाढूपणा करीत आहे. त्यामुळे ग्रामपंचायत कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबावर आर्थिक संकट ओढवलं आहे. त्यामुळे त्वरित मागण्यांची दखल घेऊन न्याय द्यावा आणि वेतन द्यावं अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. या आंदोलनात बुद्धभूषण अहिरे, प्रथमेश पाटील, दिलीप पाटील, किशोर पाटील, ईश्वर जाधव, अनिल वाघ, शांताराम मोरे, अश्विन मोरे, लखन खलाने, ज्ञानेश्वर पाटील, संजय मोरे आदी ग्रामपंचायत कर्मचारी सहभागी झाले होते.
राज्य ग्रामपंचायत कामगार सेना धुळे जिल्हा अध्यक्ष जयप्रकाश शिवाजी पाटील.
आम्ही दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी माननीय गट विकास अधिकारी सौ पंचायत समिती धुळे यांना ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे थकीत वेतनासाठी निवेदन दिलेले होते. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जवळजवळ एप्रिल मे पासून वेतन नाहीये. गणपतीचा फेस्टिवल आला तेव्हा यांनी यांच्या प्रशासकीय कर्मचाऱ्यांचं वेतन हे महिना भरायच्या अगोदर टाकून घेतलं होतं, परंतु कर्मचाऱ्यांचे सहा सहा महिन्यापासून वेतन थकीत असून गणपती पिरियडमध्ये शासनाकडनं यांच्या पंचायत समिती स्तरावर निधी उपलब्ध असताना देखील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं वेतन टाकण्यास त्यांनी दिरंगाईपणा केला. आताही आठ तारखेपासून आम्ही निवेदन देऊन आंदोलनाचा पवित्रा घेण्यासाठी यांना सूचित केलेलं असताना देखील आज आम्ही इथे पोहोचल्यानंतर पुढची प्रशासकीय प्रोसिजर पूर्ण करून खात्यात पगार जमा झाल्याचं ते आता आम्हाला सांगताय, परंतु आमच्या खात्यात मेसेज आल्याशिवाय आम्ही इथून एकही आंदोलन मोडणार नाही आहेत. त्याचप्रमाणे आम्ही वारंवार यांच्या आमच्या कर्मचाऱ्यांचे थकीत प्रश्नांविषयी वारंवार निवेदनं दिलेले आहे. ग्रामपंचायत कर्मचारी हा शेवटच्या घटकातला या बिल्डिंगचा पाया असून या कर्मचाऱ्याकडे वेळोवेळी दुर्लक्ष केलं जातं. आम्ही आजच्या या माध्यमातून प्रशासनाला व महाराष्ट्र राज्य शासनाला एक सूचक सूचना देऊ इच्छितो की शासनाने मुख्यमंत्री पंचायत राज योजनेअंतर्गत ग्रामीण पातळीवर जे अभियान राबवलेलं आहे, आज मी या माझ्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून शासनाला एक सूचित इशारा देऊ इच्छितो की या अभियानास आम्ही धुळे जिल्ह्याच्या वतीने असहकार आंदोलन करू. जर आमच्या मागण्यांचं शासनाने दखल घेतली नाही तर या अभियानाला ग्रामपंचायत कर्मचारी म्हणून आम्ही असहकारात्मक पवित्रा घेऊ, असंही या माध्यमातून सूचित करू इच्छितो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.